नमस्कार प्रेक्षक मंडळी, आत्तापर्यंत वादळी विषय या यूट्यूब चॅनलवरती आपण कुस्तीबद्दल ज्या घडामोडी असतील किंवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेबद्दल ज्या घडामोडी असतील किंवा एकंदरीत महाराष्ट्रातल्या कुस्तीबद्दल असेल, या गोष्टी आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आत्तापर्यंत पाहत आलेलं आहे. तुमचं प्रेम भरपूर मिळत आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण कुस्ती व्यतिरिक्त विविध विषयांवरतीही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठीचा हा छोटासा प्रयत्न आहे. गेल्या एक वर्षभरापासून आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे कुस्तीचे शौकीन आहेत त्यांच्यासाठी कुस्तीतले जे बारकावे आहेत, कुस्तीतल्या काही घडणाऱ्या घटना घटना आहेत त्याच्यावरती आपण प्रकाश टाकत होतो आणि त्याच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत होतो. उन्हाळी सीझनच्या माध्यमातून अनेक मैदानं मी यावर्षी सबंध महाराष्ट्रभर केली आणि त्याच्यामधून आता मी एका डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून विविध विषयांना प्रेक्षकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी आपण हा आपला यूट्यूब चॅनल वापरणार आहोत. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कुस्ती असेल, म्हणजे क्रीडा क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आर्थिक क्षेत्र असेल, महाराष्ट्रातल्या विविध संस्कृती असतील, परंपरा असतील, विविध प्रकारचे हिडन टॅलेंट जे आपण म्हणतो की ग्रामीण भागामध्ये भरपूर लोकांकडे जे टॅलेंट आहे पण आजही ते मेनस्ट्रीम मीडियामधून लोकांच्या समोर, समाजासमोर आलेलं नाही. तर अशा विविध प्रकारच्या गोष्टींवरती, विषयांवरती आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकणार आहोत. तरी अशाच म्हणजे महत्त्वपूर्ण म्हणजे तुम्हाला सामाजिक क्षेत्र असेल, आर्थिक क्षेत्र असेल, राजकीय असेल, संस्कृती असेल, खाद्य असेल, या विविध प्रकारच्या विषयांवरची माहिती पाहण्यासाठी आमच्या वादळी विषय या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. कारण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये, इवन येणाऱ्या नजदीकच्या काळामध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचा कॉन्टेंट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर नवीन माहितीसाठी किंवा अशा विविध प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा प्रकारचे व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.